केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी यंदाचा अर्थसंकल्प सादर केला आणि या यंदाच्या अर्थसंकल्पामधून सर्वसामान्यांना दिलासा मिळणार आहे, कारण सर्वसामान्यांच्या जवळपास प्रत्येकाच्याच जिव्हाळ्याचा विषय असलेला सोनं चांदी यांच्या किमतीत कपात झाली आहे. माझ्यासोबत सराफा व्यावसायिक फतेचंद राखा आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, अपेक्षित होतं का इतक्या प्रमाणात सोन्या चांदीच्या किमती कमी होतील?
नाही, अपेक्षित म्हणण्यापेक्षा आमची गेल्या कित्येक वर्षापासून मागणी आहे, कस्टम ड्युटी कमी करा, कारण ही 15% ती अति आहे आणि सर्वसामान्यांना फार मोठा फटका पडतो. सर्वसामान्यांना फार मोठा फटका पडतो आहे. त्यामुळे यावर्षी मात्र अर्थसंकल्पाला मध्ये आम्हाला फार मोठी सवलत देण्यात आलेली आहे. जर आमची होती 4% मागणी, परंतु त्यांनी 6% केलेली आहे, 5% प्लस 1%, 9% कमी केले, म्हणजे याचा जवळजवळ फार मोठा फरक पडणार आहे भावामध्ये. कारण काय माहिती आहे का, जसे बजेट डिक्लेअर होते 3,000 रुपये तोळ्याला कमी झाले. हे एक म्हणजे 72,450 भाव होता, तो एकदम सरळ 69,450 वर आला. त्याचप्रमाणे चांदी जवळजवळ 5,000 रुपये किलोनी कमी झालेली आहे. माझं एकच म्हणणं आहे की आज संध्याकाळपर्यंत बजेटचं फायनल म्हणजे
विश्लेषण होईल फायनल.
झाल्यानंतर मात्र याच्यामध्ये अजूनही फरक पडू शकतो. म्हणजे
परंतु इतक्या कमी झाल्या सोन्या चांदीच्या किमती, याचा सर्वसामान्य नागरिकांना कसा फायदा होऊ शकतो?
हा माझी एकच सर्वसामान्य नागरिकांना विनंती आहे की एक चांगली संधी आहे, भाव कमी झालेत आणि त्यामुळे तुम्ही खरेदी करायला काही हरकत नाही, कारण भविष्यात आपण काही सांगू शकत नाही, कारण प्रत्येक कंट्री सोनं खरेदी करायला लागलेली आहे. युद्धाची परिस्थिती पण काही ठिकाणी आहे, त्यामुळे एखाद वेळेला भाव कधी पण वाढू शकतो. म्हणून ही एक संधी उपलब्ध झालेली आहे, सरकारने उपलब्ध करून दिलेली आहे. खरेदी करायची तर आपण ते नक्कीच खरेदी करा, विचार करू नका. आणि याच्यामध्ये दोघांनाही फायदा आहे. कसा, ग्राहकही आमचे वाढणार आहेत आणि ग्राहकांनाही कमी दरामध्ये मिळणार आहे. आणि पुढे सणासुदीचे दिवस आलेले आहेत.
आम्हाला ते सांगायचं, आता सण समारंभाचे दिवस आहेत, लग्नाचे दिवस सुद्धा समोर तोंडावर आहे, याचा सर्वसामान्य नागरिकांना कसा फायदा होईल आणि मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी होऊ शकतं का?
एक लक्षात ठेवा, सणासुदीमध्ये गणपती आहे, मंगळागौर आहे, गणपती आहे, गौरी गणपती आहे, नवरात्र आहे, दिवाळी आहे आणि त्यानंतर लगेच लग्न सराई आहे. याच्यामध्ये जर आता आपण खरेदी केलं तर जी क्वांटिटी कमी येणार होती ती क्वांटिटी वाढणार आहे. त्यामुळे तुम्ही जर उद्या 1 तोळा देणार असाल तर 1.25 तोळा देऊ शकाल.
त्यामुळे एक आपण जास्ती त्याच्यामध्ये घेऊ खरेदी करू शकतो. तुमचे जे काही सुख म्हणजे आपण म्हणू महत्व आहे किंवा आनंद लुटायचा असेल तर तुम्ही लुटू शकता. ही सुवर्ण संधी आहे. तुम्ही आता अपेक्षा करू नका की फार कमी भाव जातील. ही एक चांगली संधी आहे आणि ग्राहकांनी जरूर खरेदी करून या संधीचा उपयोग करून घ्यावा. म्हणजे परत नाराजगी म्हणजे मनात
ग्राहकांसाठी खरं तर ही चांगली संधी आहे, पण व्यापारी म्हणून तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कसं पाहता? तुमचा फायदा आहे, नुकसान आहे, कसं तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, व्यापाऱ्यांकडे गिऱ्हाईक जास्ती आलं तर तो एक आनंदी असतो. त्यामध्ये तो नफा नुकसान पाहत नाही. आमच्या रेडी स्टॉकला नुकसान जरूर आहे, पण आम्ही रोटेशनवर जगत असतो. आम्ही जे काही आमचा स्टॉक आहे तो वर्षातनं किती वेळा रोटेट व्हायला पाहिजे याच्यावर आमची नजर असते आणि त्यामुळे ग्राहक वाढले तर रोटेशन ऑटोमॅटिकली वाढणार आहे आणि त्यामुळे आम्ही आनंदी आहोत, आम्हाला कुठली नाराजगी नाही.
पुण्याहून किरण शिंदे, lokmat.com.